मध्ये तू संपूर्ण आयुष्यभर सोन्याचंच दान केलं, एकदा सुद्धा तुझ्या आयुष्यात तुझ्याकडून अन्नदान घडलं नाही बरं का. तिकडं अन्नदान केलं नाही म्हणून इकडं तुला अन्न मिळणार नाही बरं का. म्हणून आपण फक्त पैसेच दान करायचे नाही, तर अन्नदान सुद्धा आपल्याला करता आलं पाहिजे. असा तो बळीराजा होता. त्या बळीराजाच्या दरबारामध्ये कुणीही मागण्या करता आलं, जो दान मागण्या करता येईल, जो शरण येईल, तो बळीराजा त्याला दान देत होता बरं का. कोणत्याही प्रकारचं दान असो, कुठल्याही प्रकारचं दान असो, कितीही अवघड दान असो बरं का, आणि ते दान काय करायचं तो बळीराजा करायचा बरं का. पण एकदा काय झालं, तो बळीराजा आहे ना, तो बळीराजा इंद्रपद प्राप्त व्हावं म्हणून अश्वमेध नावाचा यज्ञ करतोय बरं का. पांडवांनी सुद्धा यज्ञ केला होता, राजसूय यज्ञ, अश्वमेध यज्ञ. तसा या बळीराजाने अश्वमेध यज्ञ करण्याचं ठरवलं. आणि जेव्हा 100 यज्ञ अश्वमेध पूर्ण होतात, अश्वमेध 100 यज्ञ पूर्ण होतात ना, तेव्हा काय प्राप्त होत असतंय? इंद्रपद प्राप्त होतंय. काय ऐकलं ना? 100 यज्ञ केल्यानंतर काय प्राप्त होतंय?
इंद्रपद.
शाळेत ऍडमिशन घ्यायच्या भानगडीत पडू. 100 अश्वमेध यज्ञ करायचे, काय प्राप्त करायचं? इंद्रपद बरं का. पण सहजासहजी प्राप्त होत नाही. त्या बळीराजाने त्या यज्ञाचा संकल्प घेतला आणि बळीराजाने यज्ञाचा संकल्प केल्यानंतर असं म्हणतात, तो एक अश्वमेध यज्ञ पूर्ण झाल्यानंतर स्वर्गामध्ये एकदा घंटा वाजत असते बरं का. आणि असा या बळीराजाने एक नाही, दोन नाही, 99 अश्वमेध नावाचे यज्ञ काय केले, पूर्णत्वाला नेले, सफल नेले बरं का. आणि जेव्हा की 99 यज्ञ पूर्ण झाले तेव्हा त्या बाबाला चिंता वाटू लागली, अरे आता दुसरं शीट आलं, आपल्याला आपली जागा सोडावी लागेल. आणि आपली जागा कुणाला सोडावी वाटत, खुर्ची सुटते का कोणाला? खुर्ची मग ती उरकले काय संपलेल्या मंडळाची जरी अध्यक्षपद असताना तरी सुटत नाही बरं का. ते इंद्रपद होतं, इंद्राला इंद्रपद सुटत नाही. मग इंद्र विचार करतोय, अरे आता माझं पद धोक्यामध्ये आलंय आणि माझं कार्य धोक्यामध्ये आलंय, आता माझा इन्कम सोर्स बंद होणार, आता काहीतरी आपण हालचाल केली पाहिजे बरं का. आणि मग त्या इंद्राने काय केलं, त्या बळीराजाकडे गेला. पण बळीराजाकडे गेला नाही बरं का, बळीराजाकडे जाऊन बघतोय बळीराजाचे 99 यज्ञ पूर्ण झाले. भगवान परमात्म्याकडे गेला, भगवान परमात्म्याला शरण गेला आणि भगवान परमात्म्याला सांगितलं, देवा आता यातून तुम्ही काहीतरी मार्ग काढा बरं का. भगवान परमात्मा म्हणे, इंद्र देवा तुम्ही काही चिंता करू नका, मी यातून काय करतो, मार्ग काढतो. जेव्हा 99 यज्ञ पूर्ण झाले आणि 100वा यज्ञ सुरुवात झाला, त्यावेळेस भगवान विष्णू त्या बळीराजाच्या दरबारामध्ये छोट्याशा ब्राह्मणाचं रूप धारण करून जातात. कुणाचं? छोट्याशा ब्राह्मणाचं. ह्या वेळेला जो भगवान परमात्म्याने अवतार घेतला ना, तो म्हणजे वामन अवतार. भटुक ब्राह्मणाचा अवतार घेतला.
धोती घातलेली आहे, चप्पी केलेली आहे, सुंदर असा गंध लावलेला आहे, अंगावरती घोंगडी घेतलेली आहे. आणि ते ब्राह्मण कुणाजवळ येतात? बळीराजाच्या समोर येतात बरं का. आणि बळीराजाच्या समोर आल्यानंतर बळीराजाने ते तेज बघितलं बरं का, ब्रह्मदेवाचं त्या वामन भगवानाचं तेज बघितलं. बळीराजा विचार करतोय, अरे माझा 100वा यज्ञ पार पडतोय, संपन्न होतोय आणि त्या यज्ञामध्ये साक्षात ब्रह्मदेवाचं माझ्याकडे काय झालेलं आहे? आगमन झालेलं आहे बरं का. आणि यज्ञ तेव्हाच पूर्णत्वाला जात असतो जेव्हा यज्ञामध्ये ब्रह्मलोकातून कोणत्या तरी रूपामध्ये ब्रह्मदेव येतात, नवे नवे कोणत्या तरी रूपाने भगवान परमात्मा आपल्या यज्ञामध्ये येत असतो बरं का. मी आणखीन बोलता बोलता चालू बोलून जाईल की आपला हा सप्ताह यज्ञ जो आहे ना, तो यज्ञ सुद्धा सफल झाला बरं का. कारण का, यज्ञात भवती पर्जन्य, ज्या वेळेस एखाद्या यज्ञामध्ये सप्ताहामध्ये पाऊस येत असतोय तेव्हा तो यज्ञ सफल होतो. सूर्यकांत सहाणे सांगत नाही, भागवत ग्रंथ आपल्याला सांगतो बरं का. तो यज्ञ काय होत असतो? सफल होत असतो. आणि आपला हा यज्ञ सुद्धा काय झालाय? सफल झाला बरं का. कारण माझ्या तोंडातलं वाक्य काय नाही, मग मी सांगायला गेलो तर वाटलं होईल, चांगलं होईल का? काय जे भगवान परमात्म्याने गीतेमध्ये वर्णन केलंय, भागवतामध्ये सांगितलंय, तेच सांगण्याचा मी प्रयत्न करतो असतोय. आणि मग बळीराजासमोर भगवान परमात्मा वामन रूपामध्ये प्रगट होतात. त्या बळीराजाला इतका आनंद होता, अरे माझ्या यज्ञामध्ये साक्षात भगवान परमात्मा या ठिकाणी त्या ब्राह्मण देवता माझ्या यज्ञामध्ये आलेले आहेत बरं का. आनंद होतोय, यज्ञ करता करता उठतोय आणि त्यांच्या चरणावरती काय करतोय? साष्टांग नमस्कार करतोय बरं का. आणि म्हणतो बळीराजा, भूदेवता, अहो ब्राह्मण देवता, तुमची काय सेवा करू? त्यावेळेस ते वामन भगवान म्हणतात, नाही, माझी काही सेवा करू नको, मला काहीही अपेक्षा नाही. अरे तू काहीतरी यज्ञ करतोय आणि तो यज्ञ बघण्याकरता मी या ठिकाणी आलेलो आहो बरं का. आणि मग तो बळीराजा अनेक प्रकारचा थोडा यज्ञ होतोय आणि यज्ञ झाल्यानंतर यज्ञ पूर्णत्वाला जात नाही. यज्ञ पूर्णत्वाला जाण्या अगोदर बळीराजाच्या डोक्यामध्ये विचार आला, अरे ब्राह्मण देवता माझ्या यज्ञामध्ये आलेले आहेत, त्या ब्राह्मण देवतेला आपण काहीतरी दान दिलं पाहिजे बरं का. आणि मग त्यावेळेस ते वामन भगवान आहे ना, ते वामन भगवान सुद्धा त्या बळीराजाकडे दान मागतात. बळीराजाला सांगतात, अरे बळीराजा, मला दान हवंय, दान म्हणजे तुम्हाला काय मागायचं ते मागून घ्या, मी तुमच्यावरती प्रसन्न आहे बरं का. बळीराजा म्हणतोय, मी तुमच्यावरती प्रसन्न आहे, काय मागायचं ते मागून घ्या. राज्य मागायचं, राज्यवैभव मागायचं, धनसंपत्ती मागायचं, आणखी काय मागता येईल ते मागून घ्या, मी तुम्हाला द्यायला तयार आहे बरं का. पण हो, ते वामन भगवान होते ना, वामन भगवान म्हणे, मी असं तू म्हटला आणि मग मी दान घेतलं नाही, नाही नाही, तुला संकल्प सोडावा लागेल तर ते दान मी घेतो, नाहीतर मी दान घेणार नाही. पहिल्यांदा संकल्प सोड आणि नंतर मी जे दान मागेल ना ते दान तुला द्यावं लागेल बरं का. आणि मग बळीराजाकडून भगवान परमात्म्याने संकल्प सोडून घेतला. आणि जसा संकल्प सोडून घेतला ना, आणि मग बळीराजा म्हटला, हो ब्राह्मण देवता, तुम्हाला काय मागता येईल ते मागा बर का, काय मागता येईल ते मागा बर का. आणि त्याला वाटलं मागून मागून काय मागणार आहे, काय मागणार आहे, जास्तीत जास्त राज्य मागेल, जास्तीत जास्त राज्य मागेल, राज्य गादी मागेल, त्या पलीकडे ते काय मागू शकत नाही ना. पण भगवान परमात्म्याने, भगवान वामनाने त्या राजाला सांगितलं, राजा मला तुझं राज्य नको, राज्य वैभव नको, राज्य सुख नको, राजसिंहासन नको, धनधान्य संपत्ती सुद्धा मला नको, मग तुला काय लागत आहे, काय मागायचं ते मागून घे ना. आणि मग वामन भगवान त्याला म्हणतात, काही नाही, पदानी त्रिणी दैत्येंद्र संमितानी. अरे राजा, मला 3 पावलं इतकी भूमी. राजा हसू लागला, अरे मी बळीराजा तुझ्यावरती प्रसन्न झालोय आणि 3 पावलं भूमी मागतोय, काही मूर्ख बिर्ख झाला की काय? शेवटी बळीराजा त्या वामन भगवानाला म्हणतात, त्वम बालो बालिशमती, तू बालक आहे इतकं ठीक होतं, पण तुझी बुद्धी सुद्धा काय आहे, बालिशमती, तुला मागायची अक्कल नाही. बळीराजा तुझ्यावरती प्रसन्न झाला आणि 3 पावलं भूमी मागतोय, चल दिली तुला. राजा संकल्प सोडलेला आहे बरं का राजा, अरे म्हणे दिली तुला. आणि तितक्यात या दोघांच्या संभाषणामध्ये ना दैत्यगुरु शुक्राचार्य हजर झाले. दैत्यगुरु शुक्राचार्य आल्यानंतर दैत्यगुरु शुक्राचार्यांच्या लक्षात आलं, कुछ तो दाल में, हा कोणी सामान्य दिसत नाही. मग त्याने ओळखलं, दैत्यगुरु शुक्राचार्यांनी ओळखलं की साक्षात भगवान परमात्मा ब्राह्मणाचं रूप धारण करून कुणाकडे आलाय, बळीकडे आलाय आणि बळीकडे दान मागायला आलाय. ज्या दिवशी हा दान मागण्याकरता येतो त्या दिवशी वाटोळ होत बरं का. देवाची खुणा आली ज्याची घरा आणि त्याच्या पडे चिरा संसाराशी. आता देव तुझ्याकडे आलाय. मग दैत्यगुरु शुक्राचार्य बळीला सांगतात, बळी याला दान देऊ नको, हा कपट करण्याकरता आलाय, तुझा नाश होईल, हा कोणी सामान्य नाही, साक्षात भगवान विष्णू तुझ्याकडे दान मागण्याकरता आले बरं का. आणि मग बळीराजा म्हटला, अहो गुरुदेव तुम्ही काय बोलताय, सामान्य ब्राह्मण मागायला आला असतं तर काही वाटलं नसतं, पण जगाचा चालक मालक माझ्या समोर पदर पसरतोय, ही माझ्यासाठी काय आहे, अभिमानाची गोष्ट आहे, स्वाभिमानाची गोष्ट आहे बरं का. आपल्याला सुद्धा स्वाभिमान होत असतोय जेव्हा एखादी मोठी व्यक्ती आपल्याकडे येते, आपल्या पायाजवळ झुकते आणि आपल्याकडे काहीतरी मागते. उगा आपल्याकडे कोणी मागायला येत, ते फक्त 5 वर्षातून एकदाच येतात बरं का, बाकी 5 वर्ष त्यांना आपली आठवण येत नाही बरं का. येतात, मागण्या करता येतात, बळीराजाला सांगतात मला दान दे. दैत्यगुरु शुक्राचार्य बळीला सांगतात, अरे तू याला 3 पाय काय सुईच्या टोकावरती बसल एवढी सुद्धा भूमी दान देऊ नको, याला जर तू दान दिलं तर हा तुझा नाश केल्याशिवाय राहणार नाही. का भगवान परमात्म्याने वामन अवतार घेतला होता? त्याने जर 99 100 यज्ञ पूर्ण केले असते, इंद्रपद जर प्राप्त केलं असतं, तर इंद्रपद प्राप्त केल्यानंतर त्याच्या राज्य कारभारामध्ये त्यांनी संपूर्ण दैत्यांचंच राज्य आणलं असतं बरं का. म्हणून त्याचे यज्ञ पूर्णत्वाला जाऊ द्यायचे नव्हते बरं का. आणि मग भगवान परमात्मा वामनाचं रूप घेऊन दान मागतायत. शुक्राचार्य सांगतायत याला दान देऊ नको बरं का. पण शेवटी तो बळीराजा ऐकत नाही. बळीराजा म्हणतोय, अरे देव माझ्या दारामध्ये दान मागण्याकरता आलाय, मी दान दिल्याशिवाय राहणार नाही. आणि मग बळीराजाने ते पाणी सोडण्याकरता ती पाण्याची झारी घेतली. आता संकल्प सोडणार पटक्यान तितक्यान ते जे दैत्यगुरु शुक्राचार्य होते ना, त्यांनी माशाचं रूप घेतलं आणि त्या झारीच्या जाळीमध्ये जाऊन बसले, जेणेकरून पाणी सुद्धा खाली पडायला नको बरं का. याला विरोध करायचा, याला दान देऊ द्यायचं नाही. आणि मग त्या झारीमध्ये गेल्यानंतर झारीत काहीतरी अडकलंय म्हणून त्याने त्या बळीने काडी घेतली आणि ती काडी त्या काय केली, त्या होलामध्ये टाकली. आणि होलामध्ये काडी टाकल्यानंतर, झाडीमध्ये काडी टाकल्यानंतर ती काडी कोणाच्या डोळ्याला लागते? शुक्राचार्यांच्या काय होते, डोळ्याला लागते.
शुक्राचा आंधळा
आणि बळीने शुक्र आंधळा केला.
आंधळा केला.
त्या बळीराजाने काय केलं? शुक्र आंधळा केला बरं का.
आंधळा.
शुक्राचार्य बाहेर आले, डोळा धरूनच बाहेर आले. अरे बळी, अरे काय केलं तू? तुम्हाला कुणी मध्ये जायला सांगितलं होतं? मी तुम्हाला म्हणत होतो दान दिल्याशिवाय मी राहणार नाही बरं का. अंतकरणामधून इच्छा होती. भगवान परमात्म्याने त्याच्याकडून संकल्प सोडून घेतला आणि संकल्प सोडल्यानंतर भगवान परमात्म्याने विराट रूप धारण केलं. विराट रूप धारण केल्यानंतर एका पायामध्ये पाताळ लोक काय केला, सामावला. दुसऱ्या लोका पायामध्ये स्वर्गभूमी सामावून घेतली. आणि आता बळीला विचारलं, बळी तू 3 पावलं भूमी मला दिली आहे, 2च पावलं मिळाली, तिसरा पाऊल ठेवू कुठं? मग बळी म्हटला माझ्या डोक्यावर ठेव. आणि मग भगवान परमात्म्याने पाय कोणाच्या डोक्यावर ठेवला? बळीच्या. बळीच्या डोक्यावर ठेवला. आणि बळी कुठे नेऊन घातला? पाताळामध्ये बळी नेऊन घातला बरं का. सांगायचं तात्पर्य इतकंच आहे, ज्या ज्या वेळेस या सृष्टीवरती काहीतरी विपरीत घटना घडणार असते त्या त्यावेळेस भगवान परमात्मा काय करत असतात, अवताराला येत असतात बरं का. एकदा अकबराचं आणि बिरबलाचं असं संभाषण चाललं होतं आणि तो बिरबल जो काय अकबर आहे त्या बिरबलाला म्हणाला,